नमस्कार, Shrinandan Recipesमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण विंटर स्पेशल अशी रेसिपी बघणार आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहेत पांढरे तीळ. एक वाटी तीळ यासाठी मी घेतले आहेत. हे घरचे तीळ असल्यामुळे थोडासा चॉकलेटी कलर आहे त्याचा. बाजारात मिळतात ते पांढरे तीळ तुम्ही यासाठी वापरले तरी चालू शकतात. आणि पाऊण वाटी खडीसाखर घेतली आहे. एक वाटी तिळासाठी पाऊण वाटी खडीसाखर पुरेशी आहे. सुरुवातीला हे जे तीळ आहेत ते आपण भाजून घ्यायचे आहेत. तीळ स्वच्छ नीट करून घेतले होते आणि आता हे आपण कोरडे भाजून घ्यायचे आहेत. मंद आचेवरती हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. तिळामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते. आपल्याला कसलाही विकनेस असेल, जॉईंट पेन असतील, कमरेचं दुखणं असेल तर त्यासाठी अतिशय फायदेशीर अशी ही रेसिपी आहे. तीळ तडतडायला लागले आणि छान वास सुटला की भाजले गेले असे समजावे. तीळ भाजल्यानंतर एका प्लेटमध्ये मी गार करून घेतले होते. आता जेवढे तीळ आपण भाजून घेतले होते त्यातले निम्मे तीळ आपण सुरुवातीला बारीक करून घ्यायचे आहेत. राहिलेले अर्धे तीळ आपण नंतर बारीक करून घ्यायचे आहेत. हे जे तीळ आपण घेतले आहेत अर्धे, ते कोरडेच बारीक करून घ्यायचे आहेत. अगदी जाडसर असे बारीक करायचे आहेत, जास्त बारीक नाही करायचं ते. हे बघा, अशा पद्धतीने थोडंसं जाडसरच आपण बारीक करून घ्यायचं आहे. हे तीळ आपण आता एका म्हणजे तिळाचं बारीक केलेलं मिश्रण आहे ते एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. हे बघा, जाडसर आहे, जसं शेंगदाण्याचं कूट असतं त्या पद्धतीने हे बारीक करून घेतलं आहे. त्या भांड्यामध्येच आपण ही पाऊण वाटी जी खडीसाखर घेतली होती ती देखील बारीक करून घ्यायची आहे. याची अगदी फाईन पावडर बनवायची आहे. हे अशा पद्धतीने थोडंसं जाडसर असेल तर तुम्ही हे चाळणीनं चाळून घ्यायचं आहे. हे अगदी बारीक झाली आहे त्यामुळे मी चाळलं नाही. हे आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्येच आपण आता एक वाटी मिल्क पावडर घालायची आहे. मिल्क पावडर घातल्यामुळे ही जी आपण रेसिपी बनवतो ती अतिशय चवीला छान होते. हे कोरडे पदार्थ आधी मिक्स करून घेऊयात. आता ज्या भांड्यामध्ये तीळ आणि खडीसाखर बारीक करून घेतली होती त्यामध्येच आपण राहिलेले तीळ बारीक करून घ्यायचे आहेत. सगळे तिळामध्ये राहिलेले घालून घेऊयात. आणि आता यामध्ये अर्ध्या वाटीला थोडंसं जास्त तूप मी वापरत आहे. तुपाऐवजी तुम्ही तेल वापरलं तरी चालू शकते. हे आता व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, हे असे एकसारखं बारीक करून घेतल्यानंतर हे आपण जे कोरडे पदार्थ घेतले होते त्या भांड्यामध्येच काढून घेऊयात. हे आता व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. यामध्ये मी वेलची पूड घातली आहे. तुम्हाला आवडत असतील तर ड्रायफ्रूट्स देखील तुम्ही यामध्ये वापरू शकता. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. ज्याप्रमाणे लाडूचं मिश्रण असतं त्या पद्धतीनंच हे आपण बनवून घ्यायचं आहे. हे थोडं कोरडं वाटत असेल तर यामध्ये आपण आणखीन 2 चमचे तूप किंवा तेल वापरू शकतो.
त्याचा गोळा व्यवस्थित बनेपर्यंत आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीने मूठ वळल्यानंतर हे व्यवस्थित परफेक्ट तयार झालं आहे लक्षात येतं. आता याचे आपण छोट्या आकाराचे लाडू बनवून घेऊयात. कोणत्याही प्रकारचा पाक न करता आणि गॅस कमीत कमी वापर करून गॅसचा ही आपली रेसिपी तयार झाली आहे. कमी साहित्यात आणि कमी वेळात होणारी ही रेसिपी आहे. यासाठी मी खडीसाखर वापरली आहे, त्यात तुम्ही खडीसाखरेऐवजी गूळ वापरला तरी चालू शकते. हे अशा पद्धतीचे या सगळ्या मिश्रणाचे आपण लाडू बांधून घेऊयात. हे बघू शकता तिळाचे लाडू बांधून तयार आहेत. अगदी झटपट आणि कमी वेळात होणारी आपली ही अतिशय हेल्दी रेसिपी तयार झाली आहे. एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते. एक वाटी तिळासाठी पाऊण वाटी तूप अगदी पुरे, अगदी परफेक्ट असे हे लाडू तयार झाले आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही Shrinandan Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केला असेल तर लाईक आणि शेअर करा.